छत्रपती शाहू महाराज यांनी पहिल्यांदा आपल्या बहिणीचा विवाह होळकर फॅमिली मध्ये लावून दिला होता आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते ह्या मूर्ख जरा हाकेला हे माहीतच नाही हाकेला हे माहीतच नाही इतिहास इतिहासाचाही त्याला अभ्यास नाही येत्या अठरा सप्टेंबर रोजी हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या दुसऱ्याच दिवशी सिडको टीव्ही सेंटर येथे असलेल्या रानोजी मंगल राणाजी मंगल कार्यालय या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून राज्यातील मराठा समाजासाठी सातत्याने काम करणार असलेल्या विविध संघटना त्यांचे पदाधिकारी विधीज्ञ ज्यांना आरक्षणाचा अभ्यास आहे आणि वेगवेगळे याचिका करते त्यात राजेंद्र दाते पाटील असतील आमचे सहकारी विनोद पाटील असतील अशा किमान दीडशे लोकांची ही निमंत्रिताची गोलमेज परिषद आम्ही आयोजित करतोय आणि त्यामध्ये शिंव लोक आतापर्यंत मराठ्यांनी आंदोलन केले आणि मराठा समाजाला काय मिळालं दोन नऊच्या जी नंतर मराठा समाजाला नवं काय मिळालं का मराठा समाजाची फसवणूक झाली आमचा तर या ठिकाणी जाहीर आरोप आहे राधाकृष्ण विखे पाटलावर त्यांनी मराठा समाजाची फसवणूक केली ज्याही मराठ्याचं कुणबी कुळ नाही त्यांना ते कसं आरक्षण देणार आहेत हे त्यांनी सांगितलं पाहिजे त्यासाठी आमचं हे आंदोलन आहे आणि या परवाच्या गोलमेज परिषदेमध्ये या सगळ्या विषयावर चर्चा करून आम्ही आमची भूमिका निश्चित करणार आहोत त्याचबरोबर विखे पाटलाने असं सांगितलं की माझ्यावर चर्चेला या असं ट्युअर म्हणतात आणि ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे विनंती नोंदवली की आम्हाला करायची आम्हाला कळू द्या की माझ्यासारख्या मराठ्याला तुम्ही कसं आरक्षण देणार आहे माझं ब्लड रिलेशन कोणत्या नाही एकोणीसशे सदुसष्ट माझा कुणी नातेवाईक कुणबी नाही माझी रक्तवाउशाळ जुळत नाही माझा नातेवाईक कुणी कुणबी नाही तो जर मला तुम्ही सर्टिफिकेट देत नसाल माझ्यासारख्या लाखो मराठ्याला देत नसाल तर मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सुटला कुठं आणि एक मराठा म्हणून मी साधा अर्ज सुद्धा कास्ट व्हॅलिडिटी अँड व्हेरिफिकेशन मध्ये करू शकत नाही कारण त्या नोटिफाईड जातीमध्ये मराठा ही जात त्यामध्ये अदर बॅकवर्ड क्लासेस मध्ये नाहीये त्यामुळे या सगळ्या विचार करून उद्याच्या मराठा आंदोलनाची वैधानिक कायदेशीर घटनात्मक आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याच्या माध्यमातून अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी कसं पुढं घेऊन जायचं हा या परिषदेतून आमचा उद्देश आहे त्यासाठी संपूर्ण राज्यातून नामवंत मराठा समाजाचे पदाधिकारी जे अनेक वर्षापासून वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करतात त्यांना एकत्र आणण्याचं काम मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून करतोय शेवटी समाजाची फसवणूक व्हायला नको आणि या ठिकाणी आपण बघितलं की दोन नऊच्या शासनादेशाने मराठा समाजाची संपूर्णता फसवणूक झालेली आहे कारण आता बदललेल्या वातावरणामध्ये विखे पाटील बोलतायत मुख्यमंत्री बोलतायत आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेब बोलत की ज्यांची नोंद असेल ब्लड रिलेशन जो सिद्ध करू शकल त्यालाच प्रमाणपत्र मिळेल आमचं आंदोलन त्यासाठी नव्हतं आमचं आंदोलन निजाम स्टेट मधल्या सरसकट मराठ्यांना या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे आता जो देशातला जुना कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र हुडकण्याचं काम या ठिकाणी केलंय त्यालाही आमचा पाठिंबा आहे ज्या ज्या भावंडाला कुणबी प्रमाणपत्र मिळत असेल त्या जेवढ्या जा नोटीफाईड जाती आहेत तीनशे चोवीस महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्याला प्रमाणपत्र काढण्यासाठी काही अडचण असेल त्यासाठी आम्ही एक वकिलाची पोस्ट त्यांच्या मागे उभं करू पण जो मराठा आहे माझ्यासारखा लेफ्ट आउट जो यातून पूर्ण बाजूला फेकला गेलाय आणि त्याला सांगितलं जात तुमचे प्रश्न मिटलेत पण प्रश्न मिटलेच नाहीत आमचे आमची फसवणूक झाली एक मराठा म्हणून घोर फसवणूक या ठिकाणी विखे पाटलांनी आणि सरकारने आमची केलेली आहे तर मला कसं प्रमाणपत्र देणार आहेत हे त्यांनी सांगावं त्यांना आम्ही चर्चेसाठी आता बारा लोकांची नावं सुचवलीत त्यांनाही आणि भुजबळ साहेब जी चुकीचं बोलतायत की मराठ्यांनी ईडब्ल्यू एस एससीबीसी आणि त्यानंतर कुणबी अशा तीन प्रकारच्या आरक्षणाचा लाभ घेतो हे दादान खोट आहे कुणबी मध्ये मराठा जाऊ शकत नाही जो कुणबी तोच जाईल जो मराठा आहे तो लेफ्ट आउट आहे त्याला आज एसीबीसीचं आरक्षण आहे ते उच्च न्यायालयामध्ये आहे आणि ईडब्ल्यू एस मधून या देशामध्ये कायदा असा आहे दोन आरक्षणाचा लाभ एक माणूस घेऊ शकत नाही एक आरक्षणाचाच घेता येईल ईडब्ल्यू ची व्याख्या अशी आहे हु इज एसी हु इज नॉट एस सी हु इज नॉट एस टी आणि हु इज नॉट ओबीसी बी जो मागासवर्गीय नाही जात नाही जमातीचा नाही आणि अदर बॅकवर्ड क्लासला नाही त्यालाच फक्त ईडब्ल्यू चा लाभ घेता येतो जो इतर आहे त्याला घेता येऊ शकत नाही हा ओपन मध्ये कॉम्पिट करू शकतो पण एससीबीसी असल्यामुळे आम्ही ईडब्ल्यू एस मध्ये जाऊ शकत नाही त्यामुळे भुजबळ साहेब दहादान खोटं बोलत आहेत दिशाभूल करतायत आणि तो जो काही हाईप करतायत त्यामुळे ओबीसी समाजातच नैराश्याची भावना निर्माण झाली आणि त्यामुळे लातूरमध्ये आमच्या एका भावंडाने आत्महत्या केली त्या आत्महत्येसाठी छगन भुजबळ हाके हे जबाबदार आहेत आणि ते खोटं सांगतायत ओबीसीचं आरक्षण संपलं असं खोटं सांगतायत मी आत्ताच आपल्याला सांगितलंय मराठवाड्यामध्ये फक्त आठ हजार तीनशे व्हॅलिड सर्टिफिकेट मिळालेत म्हणजे प्रमाण मराठवाड्यामध्ये कुणबी किती आहेत फक्त आठ हजार तीनशे हे कुठले आहेत एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा पुरावा देईल असे मराठा का आठ हजार तीनशे मराठवाड्यामध्ये त्या मराठ्याचं काय हे थोडेच तुम्ही पदे चालले तुमच्या त्यामुळे त्यांनीही असं वातावरण तयार करून ओबीसी समाजातले जे तरुण वर्ग आहे त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त करू नये अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी त्यांच्याबरोबर चर्चेची वेळ मागितली